Beed citizen live update.
Beed तालुक्यातील बालाघाटवरील पवनचक्की कंपन्यांची दादागिरी सुरूच असून शेतकऱ्यांना पोलीस केस करून तुरुंगात टाकण्याच्या धमक्या पवनचक्की कंपन्यांच्या अधिकाऱ्यांकडून घडला असून पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी पवनचक्की कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना संरक्षण देण्याची हमी दिली. कंपन्यांकडून खंडणीखोरांवर कठोर कारवाई व्हायलाच हवी, मात्र पवनचक्की कंपन्यांचे अधिकारी शेतकऱ्यांची फसवणूक करून त्यांना पोलीस केस करून तुरुंगात टाकण्याची भाषा करत असेल तर मग शेतकऱ्यांचे संरक्षण कोणी करायचे? मग पवनचक्की कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली तर पीडित शेतकऱ्यांची बैठक कधी घेणार? शेतकऱ्यांना वाली कोण असा सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना केला आहे. बीड तालुक्यातील महाजनवाडी येथील शेतकऱ्यांची अहमदपूर ते अहिल्यानगर राज्य महामार्गावर शेतजमीन असून दोन वर्षांपासून रेन्यू पॉवर कंपनीने गोडाऊनसाठी भाडेतत्वावर घेतली होती. शेतकऱ्यांना एकरी तीस हजार रुपये प्रतिवर्ष भाडेतत्वावर शेतजमीन घेतली, त्यांना वार्षिक भाडेही दिले. मात्र जाताना जमीन पूर्ववत करून देण्याचे बांधव बांध बंदिस्ती खडकाळ जमिनीत गाळ टाकून देण्याचं आश्वासन मात्र साफ विसरून गेले. दिनांक सत्तावीस रोजी कंपनीच्या गाड्या जागा खाली करत करत असताना शेतकऱ्यांनी गाड्या अडवून विचारणा केली असता त्यांना गाड्या सोडून द्या, अडवू नका, अन्यथा पोलीस केस करून तुरुंगात टाकू अशी धमकी दिल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. आता त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल करूनच पाहावेत असे महादेव सदाशिव कदम, बाबासाहेब कदम, संजय घरत, विष्णू घरत यांनी म्हटले आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दोन जानेवारी रोजी बीड जिल्ह्यात पवनचक्की उभारताना त्रास होऊ नये म्हणून सौर व पवन ऊर्जा प्रकल्प अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि दलाल खंडणीखोरांना घाबरू नका, गावगुंड खंडणी मागत असतील तर जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार करा, स्थानिक पोलिसांचे नंबर ठेवून त्यांना माहिती द्या आणि संकट समय एकशे बारा नंबरला फोन करा अशा प्रकारच्या विविध सूचना दिल्या. परंतु हे पवनचक्की कंपनीवाले धुतल्या तांदळासारखे अजिबात नाहीत. त्यांनी बीड जिल्ह्यातील कायदा अनु सुव्यवस्था कायदा आणि सुव्यवस्था बाधित केली आहे. त्यांचे रक्षण करणे हे पोलिसांची जबाबदारी आहे. त्याचबरोबर इथल्या शेतकऱ्यांना संरक्षण देणे, पवनचक्की कंपन्यांकडून त्रास होत असेल तर त्यांचे संरक्षण करणे ही सुद्धा त्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे पीडित शेतकऱ्यांची बैठक पोलीस अधीक्षक साहेब कधी घेणार असा सवाल डॉक्टर गणेश ढवळे यांनी विचारला आहे.
तालुक्यातील बालाघाटावरील पवनचक्की कंपन्याच्या दमदाटी प्रकार काही कमी होताना दिसत नाही. आज आपण पाहिलं तर महाजनवाडी येथील जे शेतकरी, त्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं की दोन वर्षाच्या करारावर तीस हजार रुपये एका शेत एक एकरी दर वर्षाला याप्रमाणे. मात्र शेतकऱ्यांनी याला विरोध केला होता की जेव्हा यांनी बांध बंदिस्ती जी आहे ती मोडकळीस आणली तेव्हा त्यांना हे म्हटले होते की जेव्हा आम्ही जाणार तेव्हा तुम्हाला तुमचे सगळे बांध बंदिस्ती शेतामध्ये गाळ टाकून देऊ, कारण की हे सगळं खडकाला गेलेलं आहे. मात्र आज या ठिकाणी हे निघून जात आहेत आणि शेतकऱ्यांनी जेव्हा विचारलं की तुमच्या मानल्या ठरल्याप्रमाणे आम्हाला तुम्ही बांध बंदिस्ती करून देत नाही आहेत, तेव्हा जाकीर नावाचा कोणी त्यांनी दिले की बाबा की तुम्ही जर गाड्या आमच्या अडवल्या तर आम्ही तुमच्यावर पोलीस केस करू. म्हणजे एकंदरीत पोलीस अधीक्षक साहेबांनी सांगितलं, पवनचक्की कंपन्यांची बैठक घेतली, पवनचक्की कंपन्यावर अन्याय होऊ नये, त्यांची पाठराखण जरूर करावी, मात्र या शेतकऱ्यांची पाठराखण कोण करणार आणि या शेतकऱ्यांना न्याय कोण देणार हा खरा प्रश्न आहे. काय ना बाबा तुमचं?
महादेव कदम.
गाव?
महाजनवाडी.
काय झालं नेमकं, काय झालं पवनचक्कीचं? काय
पवन चक्कीवाल्याला जागा दिली होती आम्ही एवढी, आम्ही देतच नव्हतो, पण द्या द्या म्हणले, बरं म्हणलं दे आपण. हे सगळं पलीकडे दंड होता, दंड मोडा, चिरं काढलं, पुन्हा हिशेब करायला लागलं. मी म्हणलं आम्हाला नाही का बाबा हे असा राड व्हायला लागला. म्हणलं तुमचं आम्ही व्यवस्थित करून देऊ मामाचं हाय असं. म्हणलं आता पार खडकाला लावलं आणि काय होती, म्हणजे तुम्हाला गाळ भरून देऊ, तुमचं व्यवस्थित रान करून देऊ, जिथले तिथे बांध का टाकू, ते दंड काढून देऊ आणि व्यवस्थित तुमचं मग काय ह्याचं काय देणार. आज ते भरून चालले. आणि मग
किती किती भाडं तत्व कसं आहे
भाड्याचं होतं तीस हजार रुपये वर्षा वर्षाला एक भाडं मिळालं.
वर्षाला? ते भाडं मिळालं, पण आता ते सोडून चालले तर तुमचं रान ते नीट करून द्यायला पाहिजे.
रान नीट करून द्या पाहिजे ना. और सारा पार खडकाला लावलंय, पार वाटोळ करून टाकलं, चिर बांध कुठं ठेवलं नाही. मग आता इथं भावकीचे वाद नाही का लागायचे एकामेकाचे.
मग काय म्हणते द्या म्हणल्यानंतर ते बांध
द्या म्हणल्यानंतर म्हणलं गाड्या जाऊन द्या, गाडी जाऊन द्या, देतो देतो. आणि मग आता ते एक जण म्हणतो मी तुझ्या पोलीस केस करीन, तुम्हाला आत टाकीन.
बरं, इतकी
हा पोलीस म्हणलं मग पोलीस केसच करा, मग पोलीस तरी येऊन बघतील, तसं करा म्हणलं. मग महादेव सदाशिव कदम, महाजनवाडी.
काय नाव तुमचं म्हणलात? गाव?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.